केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी कोणतीही कसर सोडली नसून शेतकऱ्यांना लाभदायी मूल्य देणं ही वचनबद्धता असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलं आहे. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातल्या शंभर दिवसांच्या कृषी क्षेत्रातल्या कामगिरीचा लेखाजोखा त्यांनी आज दिल्लीत वार्ताहर परिषदेत मांडला, त्यावेळी ते बोलत होते. पीक उत्पादन वाढावं यासाठी सरकार वचनबद्ध आहे. त्यादृष्टीनं उत्पादन खर्च कमी व्हावा यावर सरकारचा भर राहिला आहे. यामुळे शेतकऱ्यांचा सरकारवरचा विश्वास दृढ झाला आहे, असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी द्रष्टे आहेत. ते कृषीसह सर्वच क्षेत्रांबाबत भविष्यवेधी विचार करतात, पुढल्या पिढ्यांच्याही कल्याणाचे निर्णय घेतात, असंही त्यांनी म्हटलं आहे.
हम आज की चिंता तो कर रहे हैं, लेकिन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी आज की नहीं, कई वर्षों की सोचते हैं। आने वाली पीढ़ियों के लिए भी धरती सुरक्षित रहे और इसलिए केमिकल फर्टिलाइजर का उपयोग एक सीमा से ज्यादा अगर हुआ तो उसके दुष्परिणाम से पूरी दुनिया चिंतित है आज। तो रणनीति हम आज से बनानी पड़ेगी। इसलिए हम प्राकृतिक खेती की तरफ कैसे बढ़ें। अभी प्राकृतिक खेती का मिशन आया नहीं है, आने वाला है, उस पर विचार, गहन विचार विमर्श चल रहा है, लेकिन उसके पहले हम किसानों को ट्रेनिंग, प्राकृतिक खेती जो किसान कर रहे हैं उनके साथ संवाद, संपर्क, वैज्ञानिक हमारे कई शोध कर रहे हैं।
शेतकऱ्यांसाठी शंभर दिवसात घेतलेल्या कल्याणकारी निर्णयांची यादीच त्यांनी यावेळी मांडली. पासष्ट पिकांच्या एकशे नऊ वाणांचं सरकारनं लोकार्पण केलं. कमी किमतीत युरिया उपलब्ध करून दिला जात आहे. किसान क्रेडिट कार्ड सुरू केलं, त्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज उपलब्ध करून दिलं जात आहे. उत्पादनाला योग्य भाव मिळावा यासाठी हमीभाव घोषित केले. धान्याची हमीभावानं खरेदी सरकार करत आहे. त्यासाठी व्यापक व्यवस्था उभारली आहे. नैसर्गिक शेतीवर सरकारचा भर असून त्यादृष्टीनं महत्त्वाच्या उपाययोजना केल्या जात आहेत, असं ते म्हणाले.